शेतकऱ्यांच्या नशिबी दुष्काळ तेरावा महिना. यंदा पाऊस हंगामा सुरू होऊन उलटला. अद्याप पावसाचे प्रमाणात अत्यंत कमी पडला. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट उभे राहिलेले आहे. पुन्हा तेच, मागील वर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी, खरीप पीक कमी पावसामुळे वाळून गेले होते. शेतकऱ्याला आता भविष्याची चिंता सध्या लागलेली आहे. कारण मुलांचे शिक्षण, खर्च, घर कसं भागणार असा प्रश्न सध्या शेतकऱ्याला पडलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आता एका शेतामध्ये एका शेतकऱ्यांची मुलाखत घेण्यासाठी. अ, बऱ्याच दिवसाचा पावसाचा खंड पडलेला आहे. पाऊस अ, पावसाचे तरी पण एक महिन्यापासून विसर हे झालेले आहे. आपण त्या शेतकऱ्याची आता मुलाखत घेत आहोत. शेतकरी, तुमचं नाव काय?
संभाजी वैद्य.
अ, आम्हाला सांगू शकता का समजा कसं प्रकारे चालू आहे समजा आता सध्या पाऊस नाही काही नाही?
सध्या पावसाच्या अभावी खूप शेतकरी परेशान आहे. पाऊस पहिले एक महिना एकदाच झालेला आहे पाऊस पहिले सात तारखेला. आता परत
लागवड लागवडीची तारीख काय समजा कधी लागवड केलेली आहे?
नऊ दहा तारीख आहे लागवडीची.
लागवडीची आता पूर्ण समजा एक महिना झालेला आहे समजा, है ना?
हो. हो, एक महिना झालेला आहे, पाऊस येत नाही आहे. ब शेतकरी भरपूर असा हे हे झालं, दुःखी झालेला आहे पावसाच्या अभावामुळे.
हम्म.
पाऊस येत नाही त्याच्यामुळं शेतकऱ्यानं पूर्ण सरकी लावली, खतं टाकले, फवारण्यासुद्धा केल्या. आणि त्याच्यातल्या त्यात प शेतकऱ्याला पूर्ण औषधं, खतं हे पूर्ण महागच देते दुकानदार लोक आणि हे ऑनमध्येच देते.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याच्या कापसाला सुद्धा भाव देत नाही सरकार. सरकार शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष करत नाही थोडं पण. हे फक्त हे चॉकलेट दाखायचे कामं करते. शे पाव प पाऊस नसल्यामुळं शेतकरी एवढा परेशान आहे, एवढा चिंतेत आहे. पूर्ण जेवढा पैसा होता खिशातला तेवढा शेतीमध्ये टाकून दिलेला आहे.
पूर्ण म्हणजे खत वगैरे टाकलेलं आहे आता या पूर्ण याच्यामध्ये, आहे की नाही?
हो, पूर्ण पूर्ण खत वगैरे टाकलेलं आहे. आणि त्याच्यामुळं मी सरकारला एकच विनंती करतो की सरकारनं शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावे, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे आणि क सोयाबीनलासुद्धा भाव द्यायला पाहिजे. शेतक सरकारने मी अशी सरकारला एक विनंती करतो, शेतकऱ्याला खूप कष्ट करावं लागते. शेतामध्ये जवळपास एका पुड्यामध्ये पाच हजार बियाणं असतं, पाच हजार बियाणं एका पुड्यामध्ये असतं ना, तर एका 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 झाडापाशी कमीत कमी शेतकऱ्याला दहा ते वीस वेळा जावं लागतं.
बरोबर. धन्यवाद. बी के फोर्टी सेवन बदनापूर प्रतिनिधी.
आपलं बी के फोर्टी सेवनमध्ये स्वागत आहे. बी के फोर्टी सेवन जिल्हा प्रतिनिधी जे के पठाण. आम्ही एक अ, शेतामध्ये आलेलो आहे. अ, शेतकऱ्याची अ, प्रतिक्रिया घेतली. अ, त्याचं असं म्हणणं आहे बाबा का हा तीन वार वीस ते सत्तावीस दिवस उलटून गेलेले आहे. शेतीची लागवड झाली, मशागत.